नगरमध्ये असंख्य घटना घडल्या, त्या काल्पनिक असू शकत नाही ना.
हं.
आम्ही त्या त्या कुटुंबाला भेटतोय, मुलीवर प्रेम आहे ना, तुला त्या मुलीवर प्रेम आहे तर तिला हिंदू म्हणून ठेव ना.
हं. अच्छा.
तुला का तिला धर्मांतर करायसारखं वाटतंय? 47 पर्यंत आम्हाला हा देश इस्लाम राष्ट्र करायचा आहे.
फॅन्टसी असं पण म्हटलं जातं की तो एक काही हिंदुत्ववादी संघटनांनी एक कॉईन केलेला शब्द आहे, प्रत्यक्षात तसं काही नाहीये. उलट हे दोन जीवांच्या काय प्रयोग आहे, दोन जीव प्रेमामधलं.
मग ही जे काय सकाळी मी ज्या बहिणीला भेटलो किंवा मंचरला जो काही विषय झाला किंवा मुंबईतल्या असंख्य घटना झाल्या, नगरमध्ये असंख्य घटना घडल्या, या काल्पनिक असू शकत नाही ना.
हं. हं. हं.
आम्ही त्या त्या कुटुंबाला भेटतोय, ते ते लोक आम्हाला सांगतात की मला ह्याच्याबरोबर राहायचं नाहीये, आम्हाला धर्मांतर करायला जबरदस्ती करतोय. काही व्हिडिओ एव्हिडन्सेस पण आम्ही दिलेले आहे जिथे सांगितलं गेलेलं आहे की आम्हाला जबरदस्ती केली गेलेली आहे.
ओके.
माझं म्हणणं आहे, जर तुम्हाला त्या मुलीवर प्रेम आहे ना, तुला त्या मुलीवर प्रेम आहे तर तिला हिंदू म्हणून ठेव ना.
हं. अच्छा.
तुला का तिला धर्मांतर करायसारखं वाटतंय? तुला का वाटतंय की तिला बाहेरगावी घेऊन तिला विकलं पाहिजे? तुला का तिला सांगायला पाहिजे की तू नमाजच वाच, हिरा, तू प्रेम करत असशील तर हे सगळे विषय म्हणजे चौकटीत बसलेच नाही पाहिजे. पण एक तुम्हाला सांगतो का, हा हिंदू समाजाच्या विरुद्ध जेव्हा ह्यांना कळलं की अतिरेकी कारवायांनी त्यांचेच लोक पण मारले जात आहेत, मग हिंदू समाजाच्या विरुद्ध उभं कसं राहायचं, तर लोकसंख्या वाढवायची.
हं. हं.
याचं सर्वात उत्तम म्हणजे पुरावा ह्याचा कुठला आहे की जेव्हा PFI सारख्या संघटना जेव्हा त्याच्यावर बॅन केले गेलं, त्यांच्यातले काही मेन काही मुख्य लोकांना जेव्हा अटक केलं गेलं आणि ती जेव्हा चार्जशीट दाखल केली, त्या चार्जशीटच्या तपशीलमध्ये ह्याचं उत्तर आहे.
हं.
त्यांनी तपशीलमध्ये स्टेटमेंट असं दिलेलं आहे की 2047 पर्यंत आम्हाला हा देश इस्लाम राष्ट्र करायचा आहे आणि इस्लाम राष्ट्र करण्यामध्ये लव्ह जिहाद, धर्मांतर हा त्याचे मुख्य घटक आहे. आम्हाला लोकसंख्येमध्ये हे लोकांना कमी करायचंय, कारण का आपल्या हिंदू, आज आपला भारत देश हिंदुस्थान हा हिंदू राष्ट्रच आपण म्हटलं, कारण लोकसंख्येने आपण इथे 90% वर आहे, उर्वरित समाज हे एक 10% सगळे असेल, पण जो समाज, जो बहुसंख्य समाज जो आपल्या भारतामध्ये राहतो त्याच्या विरुद्ध अगर आपल्याला षडयंत्र करायचं असेल तर अतिरेकी कायदे कारवाई करत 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 हे लोक थकले.
चार्जशीटमध्ये म्हटलं. ओके. हं. हं. हं.
मग मोठं षडयंत्र कसं रचायचं, तर लव्ह जिहादच्या निमित्ताने, लँड जिहादच्या निमित्ताने ना, मग हलाल जिहाद पण आता आलेला आहे.
हं.
या सगळ्या जिहादच्या निमित्ताने लोकसंख्याच कमी करायचं. आता लँड जिहाद काय, तर लँड जिहाद म्हणजे जिथे शाकाहारी खाणारे जे हिंदू लोक आहेत, ब्राह्मण समाजाचे असेल, जैन समाजाचे असेल, तिथे तुम्हाला एकच कुठला तरी तुम्हाला मुस्लिम समाजाचं कोणतरी दोन मटनचं दुकान उघडणार, चिकन, उदाहरण त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरला आम्ही गेलो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्या त्र्यंबकेश्वरच्या मंदिराच्या परिसरामध्ये एकच चक्की चिकन आणि मटनचं दुकान आहे.
हं. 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 हं.
आता त्या वासामुळे, कारण आपण जे काही ब्राह्मण समाजाचे लोक आहेत किंवा पूजापाठ करणारे लोक आहेत, ते लोक 24 तास त्याच्यामध्ये, कारण त्या लोकांना मांसाहारीची सवय नसते, मग त्या वासामुळे तिथून शिफ्ट होऊन दुसरीकडे जातात.
हं. हं.
मुंबईमध्ये लोकसंख्या आज हिंदू 65% आलेला आहे आणि अल्पसंख्याक समाज हा 35% आलेला आहे. म्हणजे विचार करा, जे 11-12% होणार, म्हणजे 9-10% होणारे लोक आज त्यावर तिथपर्यंत वाढत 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 आलेले आहे. हे कशामुळे?
हं.
लव्ह जिहाद, लँड जिहाद ह्याच्यामुळे झालेलं आहे.
अच्छा. अनेकांचाही म्हणजे जे पुरोगामी आहेत किंवा थोडे वेगळा विचार करतात त्यांचा या तुमच्या थिअरीवर अजूनही विश्वास बसत नाहीये.
तर मी त्या त्या लोकांना माझ्याबरोबर घेऊन जाण्यासाठी तयार आहे.
अच्छा.
आम्ही काय इकडे राजकीय नेते म्हणून मतदान वाढायला जात नाही.
बरं.
माझी इच्छा आहे ज्यांना ज्यांना पण, म्हणजे ज्यांना ज्यांना पण ह्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह असेल त्यांनी आमच्यावर यावं, माझ्याबरोबर यावं.
हं. हं. ओके.
मी त्या त्या घरी घेऊन जातो, त्या त्या पीडित लोकांशी भेटवतो आणि मग त्यांनी त्यांनी ठरवावं.
हं. अच्छा.
आम्ही काय आमच्या घरातली मुलगी कोण घेऊन गेले असं म्हणत नाहीये, म्हणून आम्ही तिथे जात नाही.
हं.
पण आमच्या समाजाच्या विरुद्ध एवढं मोठं षडयंत्र आणि ते आमच्या डोळ्यादेखील चाललेलं आहे. मग माझं म्हणणं त्यांनी आमच्या बरोबर यावं ना,
आणि तुम्ही खातरजमा त्यांची करून.
नाही मग त्यांनी येऊन तुम्हाला सांगावं की नितेश राणे खोटं बोलतोय. मी तेवढंही करायला.